आणि म्हणून चारशे पाच खासदार याच्यातून निवडून देऊ माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प झालाय त्यामध्ये कोकणातली लोकसभेची जागा त्या चारशे जागांमध्ये एक असावी आणि असली पाहिजे यासाठी आजचा आपला बांधवाणी विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केले मागे दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम कार्य विकास आपण पाहता जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावारोपणाला आणण्याचा जो प्रयत्न केला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत दोन हजार चौदाला आक्रांत क्रमांक होता माननीय मोदी साहेबांनी आता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं दहा एक पाचव्या क्रमांकावर आणला तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका चायना तिसऱ्या नंबरवर भारत आलेशा राहणार नाही एवढा गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करताय दहा वर्षात त्यांनी चोपन वेगवेगळ्या योजना गरीबांसाठी दिलं गरीबांसाठी दिली कोरोनाच्या कार्यकाळात आणि अनेक कंपन्या व्यवसाय बंद झाले उपासमारीची वेळ येत होती कामगार बेकार झाले होते घरात अन्न होत अशा वेळेला मान्य मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत देत धान्य देण्याचा निर्णय घेतला आतापर्यंत भेटतोय पुढील पाच वर्षपर्यंत मिळणार आहे या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातल्या शौचालयाचा प्रश्न होता या देशात अकरा कोटी बहात्तर लाख मोदी साहेबांच्या दहा शो वर्षाच्या काळात शौचालय पाण्या झालं जवळपास आठ कोटी घरामध्ये नाळाने पाणी दिलं पाणी दिलं पावणे चार कोटी घर ज्या लोकांना घर नव्हती घर नव्हतं अशा गरीबांना पावडी चार फुटी घर दिली घरात ताजाली माणूस पडला पण एका हजारपणासाठी उपचाराला पैसे नव्हते मोदी साहेबांच्या वेळेला आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला पाच लाखापडे मदत करण्याची योजना आणली असं वीज योजना गरीबांना महिलांना तरुणांना विकासासाठी उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या अनेक योजना जाहीर केल्या आणि म्हणून मानधांनो या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत हे हा देश सर्वांनी विकसित व्हावा या देशातून गरीब नष्ट व्हावी आमच्या तरुण मार्गाचा मुख्य मिळावा हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करत आहेत मी त्यांच्या मंत्रिमंडळात दा। दा। मी एमईसी मंत्री आहे उद्योग वाढवण्यासाठी देईल आणि योजना त्यांनी दिलेल्या त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक बनवून पाहतो की माझ्या आगोदर सन्मान येऊ उदयही सामंत यांचं माझ्या भाषण झालं ते उद्योग मंत्री मी त्यांना एवढंच सांगेन मी मंत्री तुम्ही राज्यात मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत हे कोकणात एकच समस्या मोठी आहे बेकारी बेकारीची मोठी समस्या तू मुला मुली शिकतात ते मुंबईकडे जातात पण आता मुंबईतही नोकऱ्या नाही हा सर्व विचार करता करतात भविष्यामध्ये कोकणात कर उत्सवधंदे यावे उद्योगधंदे यावे या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या असा मात्र मतून थोडे प्रयत्न व्हावेत आणि मी मनाच तुम्ही सर्वांनी निवडून दिला त्या प्राधान्याचा प्रश्न उद्योग काढण्या नोकऱ्या मिळून घेणं आणि ती आर्थिक स्थिती सुधारणं जवळजवळ उत्पन्न हा माझा पहिला कार्यक्रम असेल बंधू भगिनी म्हणून आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वाद मला मिळाल्याने मी एवढी वर्ष गेले चाळीस वर्ष विविध पदावर आहे त्या पदावर काम करताना माझं कुठेही असलो तरी लक्ष एक माझा कोकण माझा कोकण समृद्ध कराव सुखी समाधान करा हा समाज करावा हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस आमचे उदय सामंत सन्माननीय केसरकर साहेब साथ करताय भविष्यात अशी साथ द्या आपण या कोकणाचा केले कोणी लोक भविष्यात जे की कोकण पा आणि कोकण प्रगती करा आणि त्यासाठी असं काम असण्यासाठी मोदींचा येणार सरकार मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना चारशे पाच खासदार मोदीत देत कोकणचा तुमच्या हक्काचा खाजगा चारशे मध्ये असावा यासाठी येणाऱ्या सर्व आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपल्या कमळ निशाणीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची विकास आपला कोटनाच्या करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करत आहेत त्यांना पाठिंबा मतदान असे अशी अपेक्षा करतो आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करून इथे आले आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतेही व्हावा म्हणून मार्गदर्शन मार्ग करेल आणि देवेंद्रजी फडणवीस त्यांना धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो आणि हे आपण इथेच थांबतो आपला देश आता महिला युवा शेतकरी आणि गरीब यांच्यासाठी कार्यरत राहील ही गोष्ट मोदींची आहे आणि त्यासाठी आपण मतदान करा एवढीच विनंती जय हे देशाच्या आणि कोकणाच्या महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी देणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निमंत्रित करतो आपण सगळ्यांनी अडीच लाखाच्या मताने राणीसाहेबांना निवडून देण्याची गॅरंटी आहे जोरदार कायम शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या सभेमध्ये ज्यांना आशीर्वाद देण्याकरता निवडून देण्याकरता मतदान करण्याकरता आपण सगळे लोक एकत्रित आलो हो। आहोत असे कोकणचे सुपुत्र केंद्रीय मंत्री आणि आपले लाडके उमेदवार नारायणराव राणेश उपस्थित आमचे सहकारी रविन्द्र जी, उदय सामंत दीपक जी, प्रवीण जी, दरेकरजी मंच उपस्थित निलेष जी, नितेश जी, किरण जी, अतुल अपूर्वाई सामंत प्रमोद जी जठार जी तेरी, बाला मधु चव्हाण जी सदानंद बार चव्हाण जी, जी श्वेता कोरगावकर राहुल पंडित शिवपाते सुर्वे राजेश सावंत केतन शेटे संजय आंग्रे ऋषिकेश केळकर संदीप मेस्त्री अजित यशवंतराव सुरेश गुरव भास्कर सुतार चंद्रकांत भांडवकर सुजाता साकळी वर्षाताई भोसले मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कुणाचं नाव सोपलं असेल तर नाव घेणाऱ्याच्या कुठल्याही माझी नाही आहे त्यामुळे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधू आताच आपण राणेसाहेबांचं भाषण ऐकलं ही निवडणूक बंद भगिनीत नो आपल्या देशात आता अत्यंत महत्वाची निवडणूक आहे ही ग्रामपंचायतची जिल्हा परिषदेची नगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष या देशाला कुन सुरक्षित ठेवू शकतं कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकतं या देशातल्या सामान्य जनाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने चा, ज्यावेळी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आपल्यासमोर केवळ दोन पर्याय पहिला पर्याय विश्व अशी एक हो। महायुती माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरीकडे कोण आहे राहुल गांधी गंगे। राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस वर्षांची खिचडी आपल्याला पाहायला मिळते हे दोनच पर्याय आहेत बाकी कुठला पर्याय नाहीच आहे म्हणजे काल परवा मला पाहायला मिळालं की शरद पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा घोषित आहे आता ते दहा सीटला होत एकूण पाचशे बेचाळीस मध्ये दहा आणि त्यांचा जाहीरनामा त्यांचा जाहीरनामा चालणार थोडी आहे जाहीरनामा राहुल गांधींचा चालणार आहे कारण त्यांचे नेते काल उद्धवजींनी जाहीरनामा घोषित केला अर्थात उद्धवजींनी जाहीरनामा हातात घेतला तो खालीच पडला जाहीरनामा घोषित व्हायला तयार नव्हता पण काय हरकत नाही त्यामुळे दुसरा पर्याय हा केवळ राहुल गांधी ही लढाई ही दोन उमेदवारांमधली नाही आहे ही लढाई एकीकडे नरेंद्र मोदीजी आणि दुसरीकडे राहुल गांधी यांची आपली ही लढाई आहे आणि आपण बघा आपली महायुती कशी आहे मोदीजींच भक्कम एक पॉवरफुल इंजिन आहे त्या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यामध्ये तीन दलित घोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्यांक ओबीसी घटके मुक्त सगळ्यांना बसायला जागा आपल्या गाडीच आहे आपली गाडी विकासाची गाडी आहे सबका साथ सबका विकास सा, सब सा। पुढे जाते तिकडे काय परिस्थिती आहे तिकडे राहुल गांधी पण गाडी तिकडे डब्बे नाहीच आहे सगळे इंजिनच आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे

शरद पवारांच्या इंजिन मध्ये केवळ सुप्रिया सुळे करता जागा आणि उद्धवजींच्या इंजिन मध्ये केवळ आदित्य ठाकरे करता जागा आहे तुमच्या करता जागा ही केवळ आणि केवळ मोदीजींच्या इंजिन मध्ये आहे ज्यावेळेस कमळाचं वचन तुम्ही दाबा त्यावेळी राणेसाहेब रत्नागिरी सिंधुदुर्गची बोटी हे मोदीजींच्या इंजिनला लावते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे मोदीजींसोबत विकासाकडे जाईल आणि म्हणून जेव्हा राणे साहेबांच्या कमळाचं बटन दाबतो तर मत साहेबांना आणि मोदीजींना मिळतं इतर कुठलेही बटन दाबलं की वोट राहुल गांधींना मिळतं ज्याला मोदीजींना वोट द्यायचा आहे त्याला साहेबांचं बटन दाबायचं आहे ज्याला राहुल गांधींना वोट द्यायचा आहे तरी इतर कोणाचंही बटन दाबायचं आहे फैसला तुमचा आहे पण भगिनी गेल्या दहा वर्षामुळे मोदीजींनी देश बदलला वीस कोटी लोक घरात घरात पक्क्या पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस आलाय पंचावन्न कोटी लोक ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं त्यांच्याकडे शौचालय आलाय साठ कोटी लोक ज्यांच्याकडे स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर शुद्ध पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी आलाय पंचावन्न कोटी लोक आयुष्यमान भारत अंतर्गत कोटी की आमचे अंतर्गत आणि पूर्वी जर एखादा जमीन जुमला किंवा घर पारण ठेवायला असेल तर या नाहीतर सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक असेल तर त्याची सही गॅरंटर म्हणून आला मोदीजींनी सांगितलं यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ साठ कोटी लोकांना दहा लाखापर्यंतच लोन मोदीजी दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आज आपल्या पायावर उभ्या आणि आता सांगितलं दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच कर्ज बिना व्याजाचं आणि बिना गॅरंटीचं आमच्या तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आहे आज आमच्या महिलांच्या बचत गटाचं मोठा आंदोलन मोदीजींनी सुरू केलं आठ लाख कोटी रुपये ऐंशी लाख बचत गट तयार केले आठ लाख कोटी रुपये त्यांना दिले आणि मोदीजींनी सांगितलं की आमच्या महिलांना पायावर उभं करायचं आहे एक पुरुष पायावर उभा राहतो तर पुरुषच पाया उभा राहतो पण महिला ज्यावेळेस पायावर उभ्या राहतात त्यावेळेस संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे आणि आता एवढंच नाही आहे आपल्याला कल्पना आहे आता आमच्या मंचावर महिला कमी दिसत पण दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाही आहे अर्धा मंच महिलांना द्यायचा आहे तेव्हा मोदीजींनी आता कायदा केलाय दोन हजार सव्वीस नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत तेहतीस टक्के महिला आमदार होणार आहेत आणि तेहतीस टक्के महिला खासदार होणार आहे त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीची आहे समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत

हा प्रयत्न मोदीजींनी केला आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राला सिंचना करता जवळजवळ सव्वीस हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी दिले आणि एक प्रकारे महाराष्ट्राचं चित्र बनवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे बंधू वगिनी एवढंच नाही समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला आमचे जे बालकेदार आहेत आमचे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या बारा बलतेदारांना त्या ठिकाणी सर्व प्रकारची मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून आदिवासी पाडे असतील तांडे असतील तिथलं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं आज आपण पाहू शकतो आता सुद्धा सांगत होते की या ठिकाणी आपला महाराष्ट्र हा इन्व्हेस्टमेंट म्हणजे पहिल्या क्रमांकावर आला आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला तर आपल्या नंतरचे जे तीन राज्य आहेत त्या तीन राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार मोदीजींसोबतचं सरकार आहे हे सरकार अडवून करणार सरकार नाही आहे हे मुलगणार सरकार नाही आहे हे वसुली करणारं सरकार नाही आहे अडीच वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना आज ज्यावेळेस आपण अनेकांशी चर्चा करतो कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे उद्योगांना यायचं आहे व्यवसायांना एक लोकांचा विचार बदलतो आहे हा का आहे आहे कारण या देशामध्ये दे एक मजबूत सरकार आहे परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये कोविडच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरी सारखा करायचे जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के पालन एकटा <laughs> चीन करायचा पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीन वर भरसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे जगाला फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ केवळ भारत वाटतो त्यामुळे भारताबरोबर मोदीजींचं असं मजबूत नेतृत्व आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते गुंतवणूक येते त्यांना रोजगाराची निर्मिती होतीये आमच्या तरुणाच्या हाताला काम मिळत आहे आज स्टार्टअप सारख्या नवीन इकोसिस्टीमच्या माध्यमातून एक लाखापेक्षा जास्त स्टार्टअप आपल्याकडे तयार झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त स्टार्टअप तयार झाले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपल्या हाताला काम मिळत आहे रोजगार मिळतोय आणि बंधू वगैरे लोक मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं आहे नारायणराव राणे साहेब हे कुठेही असो जगाच्या पाठीवर त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी कोकण असत त्यांच्या मनामध्ये नेहमी कोकण असत जगात कुठेही गेले तरी कोकणात मला काय करता येईल हे त्यांच्या मनामध्ये असतो साहेब जो आ, आज मोदीजींसोबत त्या ठिकाणी पुन्हा गेले मला विश्वास आहे आज इतक्या मोठ्या प्रमाणात येणारी इन्व्हेस्टमेंट साहेब मोदीजींना मागून कोकणामध्ये देखील आणतील आणि या कोकणाचं चित्र देखील मोठ्या प्रकारात आपल्याला बदललेलं पंतप्रधान मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था अकराव्या करार पाचव्या करोड आणली केवळ क्रमांक बदललं असं नाही दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडांनी सांगितलं होतं जगातल्या पाच अर्थव्यवस्था कोलबडणार जगातल्या पाच अर्थव्यवस्था कर्जबाजारी होणार दिवाळखोर होणार आणि त्या पाच मध्ये हो त्यांनी भारताचं नाव दिलं होतं दहा वर्षात मोदीजींनी ही किमया केली की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने एक त्या ठिकाणी अहवाल केला आणि अहवालामध्ये सांगितलं जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगाचा व्हाईट स्पॉट हा भारत आहे इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये हे परिवर्तन मोदीजींनी करून दाखवलं मला एकाने विचारलं भाऊ पाचवी अर्थव्यवस्था झाली छान झालं आता तिशरी ओर कहीं पेक्षा चल मैं का मिल मैं तुम्हारे उत्तर दिल संगा प्रश्न बोबर है मित्र अर्थव्यवस्था जबी होते संधि निर्माण होते अर्थव्यवस्था होते की रोजगार निर्मित की करते अर्थव्यवस्था होते इन्फ्रास्ट्रक्चर की निर्मित होते रस्ते वीज पानी पुले पोर्ट एयरपोर्ट त्या ठिकाणी तयार होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते तर संरक्षणावर खर्च होतो अर्थव्यवस्था मोठी होते आत्मनिर्भर होतो अर्थव्यवस्था मोठी होते तर आपल्या देशाकडे वकळी मदत करून कोणी पाहू शकत नाही अर्थव्यवस्था मोठी होते तर जगामध्ये आपला बोलबाला होतो आणि आज तेच आपण पाहतोय जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे मोदीजींनी भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलं भारताचे पंतप्रधान जगाच्या पाठीवर कुठे गेले तरी लोक राष्ट्रपतीकडे आकृष्ट होत नाही भारताच्या प्रधानमंत्र्यांकडे आकृष्ट होतात ही ताकद आज मोदीजींनी तयार केली आपण बघा संरक्षणाच्या दृष्टीनं या भारताला मोदीजींनी किती मजबूत केलं पूर्वी मुंबईला बॉम्बफोट व्हायचे तर आमचं सरकार अमेरिकेकडे रडत जायचं पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बफोट करतो तुम्ही त्याला रागला आता तो भारत राहिला नाही ज्यावेळी पाकिस्तानने आगळीत केली मोदीजीने सर्जिकल स्ट्राईक केला मोदीजीने एअर स्ट्राईक केला घुसून त्या ठिकाणी मारलं मला सांगा दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानची हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बफोट करण्याची तरी बॉम्बफोट भारतामध्ये केला का तीनशे सत्तर भाटवलं म्हणून काय की एक दगड मारण्याची हिंमत कोणाची झाली नाही असा मजबूत भारत आज मोदीजींनी तयार केला आणि या भारताने सात हजार किलोमीटर दूर एखाद्या शत्रूचे टार्गेट असेल तिथे जाणारं क्षेत्रास्त्र तयार केलं आता भारताजवळ असं मिसाईल किलोमीटर कुठेही लपलेला शत्रू असेल त्याचा टार्गेट असेल उद्धवस्त या ठिकाणी करून दाखवलं आहे ही जी निवडणूक आहे या देशाला कसा नेतला पाहिजे ते निवडण्याची निवडणूक आहे माझा तुम्हाला पोलिसांचा तो काळ अथवा या कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती या कोविडच्या काळामध्ये मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो आणि जग म्हणायचं भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मरून नये खातील आणि किड्या मुग्यासारखी लोक मरत होती आणि त्यावेळी जगात केवळ तीन चार देशांकडे लस होती त्या देशांना वाटायचं भारत येईल आमच्याकडे भीक मागेल आम्हाला लस द्या आम्हाला लस द्या मग भारत उपकार करू पण मोदीजींना माहिती होत हे देश आपल्याला दे लस देणार नाही हे आम्ही त्यांच्या लोकांना देते मोदीजींनी एकत्र शासनातला एक चौथा देश भारत स्वतःची लस तयार केली एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस पोहोचण्याचं काम हे मोदीजींनी केलं कोणालाही एक पैसा लागला नाही बंधू बघितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं आज आपण या ठिकाणी जिवंत हो। आहोत आणि बसलो कारण मोदीजींनी आपल्याला दोन लसी त्या ठिकाणी पोहोचल्या मी तर असं म्हणेन आणि बाकी गोष्टी सोळा जान है तो जहान आहे हा जिवंत मोदीजींमुळे आणि म्हणून मोदीजींना धन्यवाद करायची हीच खरी वेळ आहे त्यांना आशीर्वाद करायची हीच खरी वेळ आहे बंधुभिनी देशाचं नेतृत्व सक्षमपणे मोदीजींच्या हातात देण्याकरता कोकणाचा सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी हे या ठिकाणी मैदानाचा आहे एकीकडे राणेजी दुसरीकडे मोदीजी हे कॉम्बिनेशन या कोकणाच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे आपण मतदान केंद्रावर जा कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबलं किंमत राणेजी नाही मिळेल मोदीजी नाही मिळेल यावेळेचं मतदान हे भाजपा करणार नाही आहे यावेळेचं मतदान हे भारता करत आहे भारताला सर्वोच्च